सार्वजनिक बांधकाम विभागातील कथित भ्रष्टाचाराच्या निषेधार्थ RB दयावान बहुउद्देशीय सामाजिक संस्थेने आमरण उपोषण सुरू केलंय. 2021 ते 2025 या कालावधीत कोट्यवधी रुपयांच्या गैरव्यवहारांवर कारवाईची मागणी करत हे उपोषण विभागाच्या कार्यालयासमोर सुरू आहे. यावेळी भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि छत्रपती शिवाजी महाराज यांच्या प्रतिमांना पुष्पहार अर्पण करण्यात आला.
RB दयावान बहुउद्देशीय सामाजिक संस्थेच्या वतीने सार्वजनिक बांधकाम विभागातील कथित भ्रष्टाचाराच्या निषेधार्थ आमरण उपोषणाला सुरुवात झाली आहे. 2021 ते 2025 या कालावधीत भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सामाजिक विकास योजनेत कोट्यवधी रुपये दुसरीकडे वळवल्याचा आरोप आहे. तसेच महापालिका क्षेत्रातील मूलभूत सुविधा योजनेत बोगस बिलांद्वारे गैरव्यवहार केल्याचा दावा संस्थेने केला आहे. अधीक्षक अभियंता संजय माळी, कार्यकारी अभियंता मनोज ठाकरे, उपअभियंता श्रीकांत गायकवाड, शाखा अभियंता विशाल लेंगरे आणि गायत्री कन्स्ट्रक्शनसह यश उमेश हत्ते यांच्यावर ॲट्रॉसिटी ॲक्ट अंतर्गत गुन्हे दाखल करण्याची मागणी आहे. प्रशासनाची दिशाभूल करणाऱ्या अधिकाऱ्यांवर कायदेशीर कारवाई आणि मक्तेदारांना ब्लॅकलिस्ट करण्याची मागणीही उपोषणकर्त्यांनी केली आहे. यावेळी संस्थेचे सचिव विश्वभूषण कांबळे, अध्यक्ष तुळजाराम आलम यांच्यासह अनेक कार्यकर्ते उपस्थित होते.
सोलापूर शहरामध्ये स्मार्ट सिटीच्या नावाखाली व त्याच पद्धतीने सोलापूर महानगरपालिका मूलभूत सोयीसुविधा व लोकशाहीर अण्णाभाऊ साठे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सामाजिक विकास योजना या योजनेअंतर्गत महापालिकेकडून काम झालेले आहेत व ते झालेलेच काम सार्वजनिक बांधकाम विभाग, कार्यकारी अभियंता व शाखा अभियंता व उपअभियंता हे अशा अधिकाऱ्यांनी कोट्यावधी रुपयाचे प्रशासकीय मंजुऱ्या घेऊन झालेले काम, महापालिकेचे झालेले काम हे यांनी झालेले असे दाखवून बोगस बिला काढण्याचं काम या ठिकाणी करण्यात आलेलं आहे. त्याच पद्धतीने महापालिका आणि कार्यकारी अभियंता PWD यांच्या दोघांचं संगनमत झालेलं या ठिकाणी असं दिसून येत आहे. आम्ही गेल्या 21 मार्च 2025 रोजी आमरण उपोषणला बसलो होतो. 7 दिवस आमरण उपोषणला बसून सुद्धा या अधिकारी लोकांना जाग आली नाही व त्याच पद्धतीने झालेला भ्रष्टाचार हे घशात घालण्याचं काम हे अधिकारी करत आहेत व सामान्य नागरिकांची दिशाभूल करून कोट्यवधी रुपयाच्या प्रशासकीय मंजुऱ्या घेऊन हे अधिकारी मोठे होण्याचं काम या ठिकाणी होत आहे व आम्ही प्रशासनाला वेळोवेळी निवेदन देऊन त्यांच्यावर कारवाई करण्याचे आदेश आम्ही निदर्शनास आणून देऊन आज सगळ्यात कोणती कारवाई झालेली नाही.